नमस्कार. माधवबाग आणि मिती क्रिएशन्स प्रस्तुत मधुमेह संजीवनी या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मधुमेहावर मात करत असताना नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्या मध्ये येतात, किंबहुना या कोणत्या गोष्टींचा आपल्याला अडथळा होतो आणि त्यातून आपण पार कसे होऊ शकतो, मधुमेह रिव्हर्स कसा होऊ शकतो, याच सगळ्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत घाटकोपर क्लिनिकच्या डॉक्टर विद्या बुद्धे सावंत आणि अभिजित साळसकर. डॉक्टर विद्या नमस्कार आणि अभिजितजी नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर विद्या, आपण नेहमी म्हणतोय की मधुमेह जेव्हा हा शब्दच उच्चारला जातो तेव्हा निश्चित असं वाटतं की त्याच्या अनेक त्याला पदर आहेत. खरं तर एक मधुमेह हा नुसता येत नाही, तर तो सोबत आणखीन 4 जणांना घेऊन येतो. तर मुळात मधुमेह झाल्यानंतर रिस्क फॅक्टर ज्याला म्हणतात तो नेमका किती असतो, काय असतो आणि त्याचे काय लक्षणं आपल्याला दिसत असतात, याविषयी आपण आज सुरुवातीला सांगा.
मधुमेह झाल्यानंतर बरेचदा आपल्याला बघण्यात येतो की डोळ्याचे जे रेटिनोपॅथी आहे ती लक्षणं दिसून येतात. त्यानंतर म्हणजे डोळ्याला कमी दिसतं, हे मोस्टली दिसून येतं. त्याचबरोबर व्यक्तीला जर शरीरामध्ये एखाद्या ठिकाणी खाज किंवा एखादी जखम झाली तर ती भरून नाही येत. आणि त्याचबरोबरीला मधुमेहामुळे हृदयविकार, त्याचबरोबर त्या वृक्काचे आजार म्हणजे किडनी डिसऑर्डर हे सगळे मधुमेहामुळे निर्माण झालेले दिसतात. मधुमेह एका वाढवीसारखं काम करते, जी आपल्या रक्तामध्ये दिवसभर असलेली जी साखर आहे, जी प्रत्येक अवयवाला जात राहते रक्ताच्या मार्फत, ती साखर तिथे त्या अवयवाला गेल्यामुळे ते अवयव खराब होण्याचे चान्सेस तिथे वाढत जातात.
बरोबर. आणि खरंच आहे, मी म्हटलं तसं की तो मधुमेह एकटा येत नाही, तर तो सोबत घेऊन येतो बऱ्याच आजारांना घेऊन येतो आणि त्यामुळे शरीराच्या सगळ्याच अवयवांचा जर विचार करायचा असेल तर मधुमेहाचं निदान हे झालं पाहिजे आणि मधुमेह रिव्हर्स करणं हे जर शक्य असेल तर अधिक चांगल्या पद्धतीने आपण आपल्या शरीराची काळजी घेऊ शकतो.
घेऊन येतो.
अभिजित, तुम्ही मला सांगा की तुम्हाला स्वतःला नेमका काय त्रास होत होता आणि तुम्ही माधवबागकडे कसे आलात?
ॲक्चुअली इथं माझ्या वहिनीने इन्फॉर्मेशन दिली होती.
हं.
माझ्या वहिनीने सर्च केलं होतं पहिला, तेव्हा इन्फॉर्मेशन दिली होती. तर आणि माधवबागपर्यंत आलो. ॲक्चुअली मला माझा वेट जास्त होतं. ते माझ्या शुगरमुळे लॉस झालं.
अच्छा.
हां. तर त्यानंतरला मग इथं मधुमेहाची ट्रीटमेंट जेव्हा बघितली मी टीव्हीवरती, तेव्हा कळालं इथे ट्रीटमेंट घ्यायची तेव्हा.
हं.
तर तेव्हा आम्ही गेलो पुढे, म्हणजे त्याला चौकशी वगैरे केली तिथे जाऊन वगैरे.
हं, हं.
एक मिनिट हां, माझा
पण सुरुवातीला तुम्हाला असं वाटत होतं का, की हा म्हणजे ज्याला म्हणतो ना, की आपण एक विश्वास आपला असला पाहिजे.
हं. हं, हं.
तर तो विश्वास सुरुवातीला बसला का?
हं, हं. नाही. हां, मला 3 महिन्यानंतर ना भरपूर फास्ट रिझल्ट भेटले मला.
हं, हं.
मॅमने डायटिंगवर एक किट वगैरे दिले होते, डाएट किट्स वगैरे दिले होते. मला खूप फास्ट रिझल्ट भेटले त्यामुळे.
हं, हं.
माझं ॲक्चुअली 407 माझं शुगर लेव्हल होती.
ओह! बापरे! हां.
हां, आता माझी शुगर लेव्हल आता तुम्ही जर चेक केले तर माझी 95 येते. कधी 110 येते. मी भरपूर हां.
हं, हं.
असं काही नाही, मी मतलब म्हणजे असं चीट डे वगैरे पण कधी करावा लागतो.
हं.
बट भरपूर हां, हां.
पण ते करून पण तुमचं कंट्रोलमध्ये आहे.
तरी पण कंट्रोलमध्ये आहे, कारण की माझी एक्सरसाइज वगैरे आहेत.
हां. व्हेरी हं.
वर्कआउट चालू आहे. परत कारण की ते कॅलरीज बर्न करतं. तर त्यासाठी मी एक्सरसाइज वगैरे करतो वगैरे.
हं, हं.
हं.
बरोबर आहे. आणि ते महत्वाचं.
आणि म्हणजे मी आपण बोलतो की स्वतःचा डॉक्टर आपण स्वतः बोलतो ना, तसं झालं आहे.
हं.
मला काही टेन्शन नाही आहे सध्या.
<chuckles> बरं, बरोबर.
मला स्वतःचा स्वतः डॉक्टर झालोय, म्हणजे किती लिमिट्समध्ये खावं, किती लिमिट्समध्ये म्हणजे हे करावं, सगळं माहिती आहे आता मला, काही टेन्शन नाही.
क्या बात! हां. हं. म्हणजे आता Dr. Vidya तुम्हाला निश्चिंत राहायला हरकत नाही.
हो.
<laughs> तुमचे पेशंट एकदम हुशार झालेले आहेत.
<chuckles>
पण हा पेशंट अवेअरनेस जो आहे ना, तो खूप महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतं की माधवबागच्या सगळ्या क्लिनिकमध्ये हा पेशंट अवेअरनेस दिला जातो. तर Dr. Vidya, तुम्हाला जेव्हा अभिजित तुमच्याकडे आले तेव्हा त्यांना कसं गाईड करावं लागलं आणि त्यांनी कसं फॉलो केलं?
खरं पाहता जेव्हा अभिजित माझ्याकडे आले होते, तेव्हा त्यांचं एज बघता ते हार्डली 30 इयर्सचे होते आणि त्यांना 2 वर्षापूर्वी म्हणजे लॉकडाऊनमध्ये डायबिटीज सुरू झाला होता.
हं.
लॉकडाऊनमध्ये जेव्हा डायबिटीज त्यांना आला होता, त्यानंतर त्यांचं जसं ते सांगतात, की थोडं वेट लॉस झालेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे शुगर त्यांची खूप हायर साइडला होती. आम्ही HbA1c नावाची जी टेस्ट असते, ती आम्ही क्लिनिक लेव्हलला करून घेतली होती.
तर ती HbA1c यांची 14 होती, जी नॅचरली नॉर्मल व्यक्तीमध्ये 5.4च्या खाली असते आणि डायबिटीज पर्सनमध्ये ती 6.4च्या वर असते.
अरे बाप! हं. हं.
6.4च्या अबोव्ह जेव्हा असते त्याच्यामध्येही काही स्टेजेस असतात, जसं जशी-जशी ती स्टेज HbA1c पुढे-पुढे जाते, तसं-तसं सिव्हिअरिटी वाढत जाते. म्हणजे आपल्या शरीरामध्ये कॉम्प्लिकेशन्स वाढत जातात.
हं.
जेव्हा अभिजित माझ्याकडे आले तेव्हा जी HbA1c level होती ती हायर साइडला बघून मी त्यांना पूर्णपणे गाईड केलं.
हं.
महत्त्वाचं काय तर डायबिटीज बरं होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवेअरनेस होणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला टाइप 1 आहे किंवा टाइप 2 आहे हे माहिती करून घेणं गरजेचं आहे.
हं.
आणि जर तुम्हाला टाइप 2 डायबिटीज आहे तर मग त्याचे लक्षणं काय असतात, ते कशामुळे निर्माण झालेलं आहे, हे एज्युकेट जेव्हा आपण करतो आणि त्याच्यावर आपण जेव्हा काम करायला घेतो त्यानंतर डेफिनेटली रिझल्ट खूप फास्ट येतात. आणि तेच आपण प्रत्येक पेशंटच्या बाबतीमध्ये करून घेतो की पहिल्याच दिवसाला त्यांना त्यांच्या आजाराबाबतीमध्ये पूर्ण माहिती मिळणं किंवा अवेअरनेस होणं फार गरजेचं आहे.
हं.
पेशंट आपल्याकडे ट्रीटमेंट नाहीही घेत असला पण त्याला त्याच्या आजाराबाबतीत पूर्ण माहिती जरी मिळाली तरी तो पुढे जाऊन कुठे नाही कुठे त्या लाईफस्टाईलचा, त्या आपल्या जीवनामधल्या बदलांचा तो नक्की विचार करू शकतो.
हं.
हेच माधवबागचा मेन उद्देश असतो.
बरोबर. खरंय. आणि मग अभिजितने ते केलंय. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी ते फॉलो केलं आणि त्याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला दिसत आहेत. खरं तर सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा मला हेच सांगायचंय की जर आपल्यापैकी कुणाच्या मनात काही शंका असेल आणि डॉक्टरांशी थेट संवाद साधायचा असेल तर स्क्रीनवर आपल्याला एक नंबर आम्ही दाखवतोय, या नंबरवर आपण मिस कॉल देऊ शकता. हा क्रमांक आहे 020 7153 3838, 020 7153 3838 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे MIB Pulse ॲपची लिंक सुद्धा कॅप्शनमध्ये दिलेली आहे. आपण ॲप नक्की डाउनलोड करा आणि त्याचाही वापर आपल्या आयुष्यात नक्की करा. Dr. VIDYA, आपण जर सांगू शकलो की यांचे रिपोर्ट्स कसे होते, म्हणजे रिपोर्ट्समध्ये बदल कसे झाले, पॅरामीटर्स कसे कसे बदलत गेले आणि मग ही जर्नी कुठपर्यंत आली, तर आम्हाला रिपोर्ट्सच्या माध्यमातून ही संपूर्ण केस समजून घेता येईल.
नक्की, नक्की. डायबिटीज रिव्हर्सल प्रोग्राममध्ये कॉम्प्रिहेन्सिव्ह डायबिटिक केअर आपल्याकडे माधवबागमध्ये ही संपूर्ण हृदय शुद्धीकरण अंतर्गत जी चिकित्सा केली जाते ती कॉम्प्रिहेन्सिव्ह डायबेटिक केअर ही चिकित्सा केली जाते. त्या दरम्यान अभिजित जेव्हा आपल्याकडे आले तेव्हा त्यांना डायबिटीज जो होता तो फक्त 2 वर्षाआधीचा होता, म्हणजे 2020 पासून त्यांना डायबिटीज होता. Next slide. आणि त्यांना त्यावेळेस जेव्हा माझ्याकडे आले त्यावेळेस त्यांचं वजन वाढलेलं होतं. त्यांच्या उंचीपेक्षा वजन थोडं जास्त होतं आणि त्याचबरोबर त्यांना वारंवार लघवीला जाणं म्हणजे फ्रिक्वेंट युरिनेशन आणि हायपर ॲसिडिटी असे 2 कंप्लेंट्स होते त्यांच्या. Next slide.
त्यांचं वेट आपण आता या स्लाइडमध्ये बघता आहात की पहिल्या दिवसाला त्यांचं वजन 83 किलो होतं आणि 90 दिवसाच्या आत त्यांचं वजन 77 किलो झालेलं आहे.
हं.
त्याचबरोबर त्यांचं बॉडी मास इंडेक्स आपण कॅल्क्युलेट करतो पहिल्या दिवशी, तो बॉडी मास इंडेक्स 26.86 म्हणजेच हा ओव्हरवेटकडे असलेला बॉडी मास इंडेक्स होता. 90 दिवसामध्ये त्यांचा हा बॉडी मास इंडेक्स नॉर्मलला म्हणजे 24 इतका होता. त्याचबरोबर पोटाचा घेर आपण जनरली विसरल फॅट आपण जो विचार करतो टाईप 2 डायबिटीजमध्ये तो जास्त होता, 3.103 सेंटीमीटर इतका होता आणि त्यानंतर तो 90 दिवसामध्ये 94 सेंटीमीटर इतका कमी झाला होता. ब्लड प्रेशर हा ऑलरेडी त्यांचा नॉर्मलच होता आणि HbA1c जसं मी आधी सांगितलं की त्यांचं फर्स्ट डेला HbA1c 14 होतं, त्याच्यानंतर 90 दिवसानंतर त्यांचा HbA1c हा 6 आला. Next slide.
वाह!
आता ह्या सगळ्या पॅरामीटरला चेंज करण्यासाठी काही स्टेजेस असतात डायबिटीज रिव्हर्सलचे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं स्टेज म्हणजे ब्लड शुगर कमी होणं, त्याचबरोबर वजन कमी होणं, त्यांच्या काही ॲलोपॅथी मेडिसिन्स असतील त्या कमी होणं आणि या सोबतीला आपण HbA1c जे रेग्युलर चेक करतो ते सुद्धा कमी होणं. ह्या सगळ्या स्टेजेस कंप्लीट होत असताना आपण पेशंटची GTT नावाची पण टेस्ट आपण करून घेतो. जेव्हा त्यांचा HbA1c without any allopathy medicine हे 6च्या खाली असते तेव्हा. तर यांची आपण जेव्हा GTT taste केली तेव्हा 90 दिवसानंतर यांची फर्स्ट GTT completely negative झाली आणि त्याच्यानंतर आता आपण एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा त्यांची आपण GTT करून घेतलेली आहे आणि ती GTT पूर्णपणे निगेटिव्ह झालेली आहे. यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉम्प्रिहेन्सिव्ह डायबेटिक केअर अंतर्गत आपण पंचसूत्री कार्यक्रम आपण पूर्णपणे हे करून घेतो, अवलंबून घेतो.
हं.
त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 800 कॅलरीचं डाएट. पेशंटचं वजन जर त्याच्या नॉर्मल वजनापेक्षा जास्त असेल तर नक्कीच त्याचं वजन कमी केल्याशिवाय इन्सुलिन रेझिस्टन्स कमी होत नाही आणि त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे डाएट किट आपला खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. त्यामध्ये प्रमेह डाएट किट आपण डायबिटीजच्या पेशंटमध्ये आपण वापरतो. त्याचे कॅलरी इंटेक फक्त दिवसाचे 800 कॅलरी असतात. एक पूर्ण वीकमध्ये त्यांचे कॅलरी डेफिशियंट हा जो रोल आहे हा कमीत कमी 1000 कॅलरी जेव्हा कमी पडतात तेव्हा त्यांचं 1 किलो वजन त्यांचं कमी झालेलं असतं. हा त्याच्या मागचा एक मूळ फॉर्म्युला आहे.
हं.
त्याचबरोबरीला पंचकर्म ट्रीटमेंट हे रेग्युलर बेसिसवर आपण करून घेतो. रेग्युलर त्यांचं हेल्थ मॉनिटरिंग म्हणजे घरून त्यांना आपण शुगर चेक करायला लावतो. जसं तुम्ही मगाशी सांगितलं की MIB pulse app आपण त्यांना डाउनलोड करून देतो आणि MIB pulse ॲपच्या द्वारे सगळी मॉनिटरिंग आपण त्यांचं करतो.
हं.
त्याचबरोबर रेग्युलर एक्सरसाइज आणि आयुर्वेदिक ज्या मेडिसिन्स आहेत आपण त्यांचा वापर सुरू करतो. या सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या पंचसूत्री कार्यक्रमाअंतर्गत आपण कंप्लीट करतो. आणि पंचसूत्री कार्यक्रमाचा असा रोल असतो की पंचसूत्री कार्यक्रम रेग्युलरली फॉलो केला गेला तर 100% तुमचं HbA1c कमी व्हायला मदत होते. Next slide.
जसं तुम्ही बघत आहात स्लाइडमध्ये प्रमेह डाएट किट, हा जो डाएट किट आहे हा पूर्ण संपूर्ण दिवसाचं जेवण तुमचं त्याच्यामध्ये पॅक असतं आणि ते तुम्हाला 2-2 तासांनी प्रॉपरली इंटेक करायचं असतं. पण त्याचं कॅलरी मेजरमेंट सगळं प्रॉपरली फॉलो हे करून घेतलेलं आहे.
हं.
त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे इन्ग्रीडियंट टाकले त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप लेस आहे, फॅटचं प्रमाण लेस आहे, मॉडरेट प्रोटीन आहे आणि त्याचबरोबर हाय फायबर डाएट हा आपण त्यांना प्रोव्हाईड करतो. त्याचबरोबर ग्रीन टी हे जे दिवसाला आपल्याला असं वाटतं की आपण चहा घेतल्याशिवाय आपल्याला बरं वाटणार नाही, त्यासाठी त्याच डाएट किटमध्ये आपण ग्रीन टीच्या स्वरूपामध्ये काही औषधं जे डायबिटीजला कमी करणारे असतात त्या औषधांच्या स्वरूपामध्ये आपण ग्रीन टी आपण त्यांना देतो.
हं.
त्याचबरोबरीला व्यायाम आणि बल्ले प्रोटीन, ज्या लोकांना असं वाटतं की डाएट फॉलो केल्यानंतर मला विकनेस तर येणार नाही, यासाठी म्हणून बल्ले प्रोटीन आपल्याकडे खूप छान काम करून जातं, जे नॅचरल प्रोटीन आहे आणि जे एका दिवसाला आपल्याला 30 ग्राम तरी प्रोटीन आपल्याला शरीराला प्रोव्हाइड करतं. Next slide.
हं.
याचबरोबरीने आपण त्यांची डायबिटीजची जी रक्ताची महत्त्वाची तपासणी आहे HbA1c ते रेग्युलरली चेक करत असतो. जसं मी सांगितलं की यांचं HbA1c 14 होतं, मे महिन्यामध्ये आपल्याकडे आले होते 2022ला. त्यानंतर जून महिन्यामध्ये जेव्हा त्यांचं HbA1c करण्यात आलं ते 9.3 होतं. जुलै महिन्यामध्ये त्यांचं HbA1c 7.3 झालं आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जेव्हा आपण त्यांचं परत HbA1c केलं ते 6.0 इतकं होतं.
हं. हं.
त्यानंतर आपण त्यांची GTT taste करून घेतली आणि GTT taste केल्यानंतर आपण त्यांचे पॅरामीटर्स चेक केले. Next slide. Next slide. हां, हे GTTचे रिपोर्ट्स आहेत. ॲक्चुअली एवढं क्लिअर तिथे दिसत नाहीये.
हं, हं.
डेट मी सांगू शकते 11 नोव्हेंबर, 11 सप्टेंबरला सगळ्यात पहिले GTT झाली. त्यामुळे त्यांची फास्टिंग शुगर 89 होती. त्यानंतर आपण त्यांना 75 ग्राम शुगर आपण त्यांना दिली आणि त्यानंतर आपण त्यांचं 1 तासाने आणि 2 तासांनी ब्लड शुगर चेक केलं. 1 तासानंतरचं शुगर 126 होतं, पण 2 तासानंतरचं शुगर परत 87च होतं त्यांचं. हीच GTT taste आपण एप्रिल महिन्यामध्ये परत रिपीट केली.
हं, हं.
त्यानंतर आपण ती रिपीट केलेली आहे आणि ती सुद्धा कंप्लीटली नॉर्मल आलेली आहे. यावरून आपल्याला हे कळतं की तुमचं डायबिटीज एकदा रिव्हर्स झालं की परत तुम्हाला डायबिटीज येण्याचे चान्सेस खूप खूप कमी असतात.
हं.
याच्या प्रिव्हियस स्लाइडला आपण जाऊया. Previous slide, previous, याची प्रिव्हियस स्लाइड. हां, यामध्ये आपण आता एक पेपर बघत आहात. जापी नावाचा पेपरमध्ये माधवबाग जे रिसर्च आहे ते पूर्णपणे पब्लिश्ड आहे की तुमचं डायबिटीज रिव्हर्स झाल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपला डायबिटीज परत तर येणार नाही. मला 3 महिने डायबिटीज खाल्ल्यानंतर मग मी त्याच्यानंतर जेव्हा मी घरचं जेवायला सुरू करणार तेव्हा मग परत मला डायबिटीज माझा वाढणार तर नाही.
हं.
हा जो पेपर आहे यामध्ये 100% आपण दाखवलेला आहे की कितीही तुम्ही प्रॉपरली जर फॉलो केलं आणि प्रॉपरली जर तुमचं डायबिटीज रिव्हर्स झालेलं असेल तर 100% तुमचं डायबिटीज परत येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. हाच पेपर आपण जापी नावाच्या ज्या जर्नल आहे त्याच्यामध्ये आपण पब्लिश केलेला आहे.
हं.
Next slide.
त्याचप्रकारे हे हेल्थ हार्ट मीटर आहे. ह्या हेल्थ हार्ट मीटरद्वारे आपण आपलं हार्टचा जो स्कोअर आहे तो आपण चेक करू शकतो आणि ह्या हार्टच्या स्कोअरच्या द्वारे आपण एखाद्या व्यक्तीचं आरोग्य कसं आहे हे पण जाणून घेऊ शकतो. आपले प्रत्येक पेशंट हेल्थ हार्ट मीटर प्रत्येक महिन्याला चेक करतात, जेणेकरून त्यांचं काही पॅरामीटर जर कमी जास्त झाले असेल तर त्यावर ते आपलं काम करू शकतात. Next slide. अशा प्रकारे यांचं जे डायबिटीज आहे ते रिव्हर्स झालं होतं आणि याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे पेशंट कंप्लायन्स खूप महत्त्वाचं आहे. पेशंटनी ते आपल्या घरी फॉलो करणं खूप गरजेचं आहे आणि पेशंट फॅमिली सपोर्ट खूप गरजेचं आहे. यांच्या आई रेग्युलर आमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहायच्या, यांच्या वहिनी आमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहायच्या आणि त्यांनी त्यांचे जे डाएट होतं ते पूर्ण शिकून घेतलं होतं आणि त्या प्रकारे त्यांना ते बनवून द्यायचे. त्याच प्रकारे जेव्हा त्यांचे डाएट किट संपले तेव्हा त्यांनी घरचं सुद्धा प्रॉपरली त्याच प्रकारे डाएट किट जे आहेत किंवा डाएट त्यांचं जे घरचं होतं ते त्यांना बनवून द्यायला सुरुवात केलं. त्यामुळे 1 वर्षानंतर सुद्धा यांचं डायबिटीज हे जे आहे हे कम्प्लिटली नॉर्मल आहे आणि आत्ताची GTT सुद्धा नॉर्मल आहे.
वा, खरं तर ही जर्नी खूप महत्वाची आहे आणि अभिजित, तुम्ही खूप छान पद्धतीने हा सगळा प्रवास केलेला आहे. पण मला असं वाटतं की जसं डॉक्टर म्हणाला की घरच्यांचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो, तर हा सपोर्ट तुम्हाला स्वतःला कसा मिळाला? आणि कारण तुमचं वय खूप लहान आहे, इतक्या लहान वयामध्ये जेव्हा डायबिटीज होतो तेव्हा घरातल्यांच्या सपोर्टनी आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही खूप छान करू शकलात. तो सपोर्ट कसा होता?
ॲक्च्युली मला मला स्ट्रेस जास्त होतं जॉब वगैरेचं. जॉब वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे जास्त स्ट्रेस वगैरे होतं, टेन्शन जास्त होतं.
अच्छा, त्यामुळे डायबिटीज हे झाला.
नंतर मग हां, त्यामुळे ॲक्च्युली नंतरला मग जेव्हा जॉबला होतो तेव्हा डबल शिफ्ट काम करायचो आणि सतत कोल्ड ड्रिंक्स वगैरे हे पिणं वगैरे. आता कोल्ड ड्रिंक्स बघितलं तर मी लांब पळतो. <chuckles> कोल्ड ड्रिंक कोल्ड ड्रिंक्स वगैरे पिणं वगैरे चालू होतं माझं.
<chuckles>
तर त्यामुळे मला शुगर लेव्हल जास्त हाय झाली होती.
हं, हं, हं. पण म्हणजे आता जीवनशैलीमध्ये बदल आपल्याला करायला पाहिजे हे तुम्हाला नक्की कळलं असेल.
हं. हं.
तो काय बदल तुम्ही केला जीवनशैलीतला? म्हणजे काय काय बदललं तुम्ही? आता तुम्ही दिनक्रम कसा असतो? तुम्ही सकाळी व्यायाम करता का आताही?
हं, हं.
डाएट कसं सांभाळता? ते दिवसभरात तुम्ही काय काय कसं करता ते सांगा ना आम्हाला.
तर माझं सकाळी माझं ब्रेकफास्ट असतं.
हं.
एक मिनिट माझं ते लाईट ऑन. हां.
हं.
सकाळी कधी-कधी ब्रेकफास्ट जरा कमी म्हणजे वगैरे नॉर्मल.
हं, हं.
तर नंतरला मग दुपारी माझी भाकरी वगैरे असते, सलाड असतं, डाळ असते.
हं. हं.
नंतर मग संध्याकाळी पण रिपीट तेच असतं.
हं, हं.
आणि मग जिमला संध्याकाळी जिमला जातो मी आणि त्याच्यानंतर माझी ग्रीन टी असते.
ओके. हं.
हां. एवढं माझं फॉलो असतं.
पण म्हणजे या सगळ्या गोष्टी हां, या सगळ्या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला आज ते रिझल्ट्स दिसतायत.
हं.
पण तुम्हाला स्वतःला जेव्हा सुरुवातीला डायट किट दिलं होतं, तर तेव्हा तर डायटचा काही प्रश्न नसेल.
हं, रिझल्ट दिसतात. हं.
म्हणजे यापूर्वी कधी डायट केलं नसेल, तर ते डायट तुम्हाला स्वीकारणं, एक्सेप्ट करणं हे तुम्ही कसं केलं?
हं. हं. हं, हं. <chuckles> डाएट ॲक्चुअली मला ते कधी सलाड वगैरे कधी खाल्लं नव्हतं पहिला.
<chuckles> बरोबर.
तर आता मी सध्या म्हणजे चालू केलंय की ते जरुरी आहे आपल्यासाठी शरीराला पण.
हं. हं, हं.
तर त्यामुळे ते मग ते कंटिन्यू आता ते कंटिन्यू ठेवतो कारण की थोडंसं खाण्यामध्ये ते ठेवावंच लागतं कारण की त्याच्याने एनर्जी जास्त भेटते.
बरोबर. हं. बरोबर.
सलाडने.
हं, हं.
त्याच्यामुळे मग आता ते कंटिन्यू आहे माझ्या लाईफमध्ये.
बरोबर, बरोबर.
बस.
पण आधी जेव्हा डायट किट दिलं ते कसं वाटलं तुम्हाला?
हां, आधीचे डाएट किट चांगलं होतं. त्यांना मी बोललेलो की मला खूप आवडलं डाएट किट.
हं. हं.
तर त्यांना सूप वगैरे होतं त्यामध्ये. त्यामध्ये डाळ वगैरे होती. त्यांना मी बोललो होतो मला पॅकेटचं एक्स्ट्रा द्यावं डाळचं वगैरे.
<chuckles> बरोबर.
<chuckles> तर खूप छान होतं डाएट किट.
हं.
सकाळचा नाश्ता चांगला होता. इडली होती त्यांच्यामध्ये.
हं, हं.
त्याच्यामध्ये अ, अ, परत अ, इडली होती, नंतर सूप होतं.
सगळे वेगवेगळे पदार्थ. हं, हं, हं.
हां, सूप होतं. मग डाळ डाळ वेगवेगळी होती.
हं.
नंतरला त्याच्यामध्ये त्यांची ग्रीन टी पण होती त्यांच्यामध्ये.
हं. हं, हं, हं.
हं.
मुळात तुमच्या सगळ्या विचार करून त्यांनी ते डायट किट बनवलंय आणि त्यामुळे तुम्हाला ते आवडलं.
हर्बल टी. हां, हं.
पंचकर्म विषयी काय सांगाल? पंचकर्म झाल्यानंतर एक एनर्जी वाढते असं वाटलं, की कसं नेमकं?
मला पहिल्यापेक्षा भरपूर बेटर वाटतंय आता.
हं.
म्हणजे कारण की पहिला जेव्हा माझा वेट जास्त होतं. माझं ॲक्चुअली वेट 97 होतं.
हं, हं. हं, हं.
हो. आता मला खूप बेटर वाटतंय.
बापरे!
खूप हलकं वाटतंय म्हणजे.
हं. बरोबर. आणि गोळ्यांशिवाय जगताना कसं वाटतंय?
सगळे कपडे
<chuckles>
हां. ॲक्चुअली आता मला जरा खूप बरं वाटतं कारण की पहिला कपडे कपडे घालताना मला वाटत नव्हतं चांगलं.
हं.
एकदम फुल हेल्दी वाटत होतं.
हं.
आता जरा कपडे घातले तर थोडं वाटतं की हां, कोणी आहे हँडसम वगैरे.
<chuckles> बरोबर. हं, हं.
<chuckles>
आणि आता गोळ्या खाव्या लागत नाहीत ना? म्हणजे आता डायबिटीजची गोळी नाही तुम्हाला.
नाही, नाही. आता गोळ्या वगैरे काहीच नाही.
मग गोळ्यांशिवाय हां.
माझी एक पण गोळी चालू नव्हती. मॅमला जेव्हा भेटलो होतो मी फर्स्ट टाईम तेव्हा तेव्हा माझी गोळी चालू नव्हती.
हां.
तेव्हा.
हं, हं.
हां, माझ्या गोळ्या त्यांनी माझ्या हो, त्यांनी आयुर्वेदिक माझे मेडिसिन चालू केले होते.
तर म्हणजे आता गोळ्यांशिवाय बरं वाटतंय. हं.
ते पण मला ते हळू त्या लोकांनी कमी करायला लावले. जसं माझं रिव्हर्स होत चाललं तसं त्या लोकांनी मला हळू ते गोळ्या कमी करायला लावल्या.
बरोबर. हं, हं. बरोबर.
खरं तर डॉक्टर, MIB pulse ॲपमुळे तुम्हाला खरं पेशंटशी सुद्धा कनेक्ट राहणं हे खूप सोपं गेलं असेल. तर ॲप विषयी थोडंसं आम्हाला सांगा ना, आणि अभिजितनी पण ते ॲप कसं वापरलं त्याबद्दल पण तुम्ही सांगा डॉक्टर.
नक्की. MIB pulse app हे लॉकडाऊनमध्ये जी संकल्पना उभी राहिली माधवबागकडनं, त्यांनी डॉक्टरांना आणि त्यांच्या पेशंट्सला कनेक्ट करण्यासाठी खूप मदत केलेली आहे. कारण की पेशंट्स घरी एक्सरसाइज करतात किंवा नाही करत, आपलं शुगर जर पाठवायचं असेल तर कुठे पाठवायचं, हे त्यांना खूप सारे प्रश्न असे पेशंटच्या मनामध्ये होते आणि ते MIB pulse ॲपने सोपं करून दिलं. रोज पेशंट जे एक्सरसाइज करतात त्याचा एक स्कोअर आपल्याकडे जेव्हा जनरेट होतो, त्याचबरोबरीला पेशंट आपल्या डाएटचे फोटो त्याच्याद्वारे आपल्याला पाठवू शकतात आणि प्रत्येक आठवड्याला दोनदा जे शुगर ते आपल्या घरी फास्टिंग शुगर जे करतात ते सुद्धा MIB pulse ॲपद्वारे आम्हाला मॉनिटर करायला किंवा ब्लड प्रेशर असेल, वेट असेल, जर ते आपल्या घरी मेजर करतायत ते सुद्धा मॉनिटर करायला खूप सोपं जातं. त्याचबरोबर पेशंट जे काही औषधं घेतात ते औषधांचं टॅपरिंग करायसाठी सुद्धा MIB pulse app खूप मदत करतं. कारण की जसं जसं शुगरचे रेकॉर्ड्स आपल्याकडे यायला सुरू होतात तसं त्यांचं एक स्कोअर जनरेट होतो आणि त्यानुसार आपण त्या स्कोअरच्या द्वारे त्यांच्या जे मेडिसिन्स आहेत ते आपण टॅपर करायला घेतो. MIB pulse ॲपद्वारे पेशंट आणि डॉक्टरांचं एक छान कम्युनिकेशन तयार झालं आणि खरंच सांगायचं झालं तर हे खूप सोपी ॲप आहे आणि प्रत्येकजण वापरू शकतो. त्याच्यावर डेलीचे जे एक्सरसाइज येतात ते तेवढे जरी आपण केले तरी सुद्धा आपल्याला दिवसासाठी जी एनर्जी लागते ती खरंच मिळते त्यातून. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आपण कधी कधी असा विचार करतो की आज माझ्याकडे वेळ नाही आहे, मी व्यायाम कसा करू, मला बाहेर वॉकला जायला वेळ नाहीये किंवा कधी पाऊस पडतो, अशा वेळेस सुद्धा MIB pulse app खूप जास्त मदत करून जातं. कारण की 20 ते 25 मिनिटाचं जे एक्सरसाइज आहे ते आपण घर बसल्या आपण करू शकतो. एखादा व्यक्ती जर चालायला गार्डनमध्ये जात असेल तर तो गार्डनमध्ये चालता चालता त्याच्यानंतर थोडा वेळ 20 मिनिटाचा एक्सरसाइज करून सुद्धा आपल्या दिवसाची सुरुवात करू शकतो. त्यावेळी MIB pulse app खरंच खूप महत्वाचा रोल प्ले करतो. MIB pulse app follow झालं तर नक्कीच कंप्लायन्स पण खूप चांगला फॉलो होतो आणि त्याच्यानुसार रिव्हर्सल जर्नी सुद्धा खूप छान मिळते आपल्याला.
मला वाटतं वेगवेगळे रेसिपीज पण त्याच्यावर दाखवल्या जातात.
त्याच्यावर दाखवल्या जातात. Yes.
So तो पण एक चांगला भाग आहे.
त्याच ॲपच्या द्वारे आपण पेशंट एज्युकेशन रेग्युलरली करत असतो आणि पेशंट एज्युकेशनसाठी वेगवेगळे वेबिनार्स आहेत किंवा सेशन्स आहेत, योगाचे सेशन्स असतील, रेसिपीचे सेशन्स असतील, वर्कशॉप असेल, ते आपण MIB pulse ॲपच्या मार्फत आपण सगळ्या आपल्या पेशंट्सपर्यंत पोहोचवतो.
बरोबर. आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आठवण करते सगळ्या आपल्या प्रेक्षकांना की MIB pulse ॲपची लिंक जी आहे ती देखील कॅप्शनमध्ये दिलेली आहे. आपण ॲप नक्की डाउनलोड करा आणि स्क्रीनवर आपण हा नंबर बघतोय, या नंबरवर आपण मिस कॉल देऊ शकता. हा क्रमांक आहे 020 7153 3838, 020 7153 3838 या नंबरवर आपण मिस कॉल देऊ शकता आणि आपल्या मनातले प्रश्न अगदी थेट नक्की विचारू शकता. अभिजित, एक जाता जाता शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की आपण बरे झालो की असं वाटतं की अरे वा, आता आपल्याला बरं वाटलंय ना, तर असे आणखीनही लोक बरे व्हावेत. तर तुम्ही आज लोकांना काय सांगाल की तुम्ही बरे झालात तर माधवबागच्या या एकूण उपचार पद्धतीबद्दल आज तुम्हाला काय वाटतंय?
सगळ्यांना सांगायला गेलं तर मी तर बोलतो माधवबागला कॉन्टॅक्ट करा. तर त्यांच्याशी कनेक्ट व्हा आणि नंतर त्यांचे जे ते सांगतील ते प्रोसेस करा पूर्ण कंप्लीट. मग तुम्हाला स्वतः कळेल की तुम्ही म्हणजे तुमचं कसं तुम्हाला मेंटेन करायचं आहे, कसं राहायचं आहे वगैरे, तुमची लाईफस्टाईल कशी कशी करायची आहे, ते सगळं तुम्हाला मधुमेहमधून कळेल.
नाही, बरोबर आहे. आणि त्यामुळे जर माधवबागच्या ह्या उपचार पद्धतीकडे आपण पाहिलं तर अगदी थेट आपली जीवनशैली बदलून आपण रिव्हर्सल जर्नी अतिशय उत्तम रीतीने करू शकतो. जर मधुमेह असेल, जर हृदयविकार असेल, तर या दोन्ही आजारांना माधवबागच्या या उपचार पद्धतीचा जो विषय आहे तो नक्कीच पुढे नेणार आहे. डॉक्टर विद्या, शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे की आम्हाला अशा काही टिप्स देता येतील का मधुमेही व्यक्तींना की त्यांनी काय खावं, काय खाऊ नये किंवा काय टाळावं, अशा काही गोष्टी जर सांगता आल्या की ज्यांना ऑलरेडी मधुमेह आहे त्यांनी काय खाऊ नये किंवा काय खावं, अशा काही टिप्स?
मधुमेह व्यक्तींमध्ये बरेच मिथ्स असतात की नाचणी खाल्ली तर चालते किंवा बरेचदा आपण फक्त फ्रुट्सवर राहिलो तरी आपलं शुगर कमी होऊ शकतं. परंतु असं नाहीये. तुमचं हे शरीर जे आहे ते संतुलित आहारावरच योग्य प्रकारे सर्व्हाइव्ह करू शकतो. तर ते संतुलित आहारामध्ये जर तुम्ही कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी ठेवलं, फॅटचं प्रमाण कमी ठेवलं आणि फायबर ज्या पालेभाज्या आहेत किंवा तुमचे जे सॅलेड आहे याच्यातून जर तुम्ही फायबरचा इंटेक जास्त वाढवलात, प्रोटीन म्हणजे लेग्युम्स आहेत, कडधान्य आहेत, त्याच्यातून जर तुम्ही फायबर प्रोटीनचा इंटेक करत राहिला तर डेफिनेटली तुमचं मधुमेह कमी होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर जीवनामध्ये आपल्याला वेळा पाळणं पण खूप महत्त्वाचे असतात. जसं काय आपण सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. नाश्त्याच्या अर्ध्या तासाआधी व्यायाम करणं आवश्यक आहे. त्याचबरोबरीला जे मॉर्निंगचं ब्रेकफास्ट आहे ते बिफोर 8 o'clock आपलं ब्रेकफास्ट जे आहे ते झालं पाहिजे. त्यानंतर आपलं लंच टाईम आपला जो असतो तो 12 ते 1च्या दरम्यान असतो. तो लंच टाईम आपण प्रॉपर जर फॉलो केला आणि डिनर टाईम आपण जर फॉलो केला आणि वेळीच जर झोप आपण घेतली, म्हणजे रात्री 10 पर्यंत आपण जर नक्कीच झोपायला गेलो आणि आपल्या 10 ते 5 आपली जर झोप खूप छान झाली तर डेफिनेटली त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर होतो आणि आपल्या व्याधी कमी करायला मदत होतं. कारण नेचरने जी सायकल बनवलेली आहे ती सायकल जर आपण फॉलो केली तर डेफिनेटली नेचर आपल्याला हील करायला खूप लवकर मदत करते. माधवबागमध्ये आपण याच वेळी लाईफस्टाईल चेंजेससाठीच आपण मदत करतो आतापर्यंत. आणि लाईफस्टाईल मॅनेजमेंट काय असते, लाईफस्टाईल कशी बदलवली जाते या बाबतीतलं पूर्ण गायडन्स माधवबागमध्ये आपण देत आहोत. आज बरेच मधुमेह रुग्ण आहे ज्यांना असं वाटतं की मी आता एक गोळी खाल्ली आणि त्याच्याने माझा शुगर जे आहे ते कमी दाखवत आहे म्हणजे बरं आहे, असं नसतं. रोज आपण एक जे गोळी खातो ती शुगर आपली शरीराच्या बाहेर नाही काढत, तर शरीरातच कुठेतरी जमा करून ठेवते आणि त्याच्यामुळे पुढचे जे आजार आहेत ते येण्याचे चान्सेस वाढतात. अशा वेळेस आपण जर हा विचार केला की जर आपण आपल्या जीवनामध्ये बदल करू शकलो आणि मधुमेह नक्की काय असतं याचं जरी एज्युकेशन जरी घेतलं तरी डेफिनेटली त्याचा उपयोग आपल्या कुठे ना कुठे आपल्या जीवनामधले जे आजार आहेत ते कमी करायला मदत होते. त्याचप्रकारे मधुमेहामुळे होणारे हृदयविकार अतिप्रमाणात वाढलेले आहेत आज आणि त्याच्यासाठी माधवबागनी आता नुकतंच हृदय स्वास्थ्य किट सुद्धा लॉन्च केलेलं आहे, माधवप्राश लॉन्च केलेलं आहे, जे आयुषकडनं प्रमाणित आहे. आणि हृदय स्वास्थ्य किटच्या द्वारे आपण हृदयावर आपण एक नवीन कवच तयार करू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याला हार्ट अटॅक प्रिव्हेंट करता येईल. त्याचबरोबरीला आपण हृदय स्वास्थ्य किटमध्ये असलेली एक छोटी कुपन असते, त्याद्वारे आपण स्ट्रेस टेस्ट जी आहे ती आपण करून घेतली पाहिजे, कारण स्ट्रेस टेस्टच्या द्वारे तुमच्या हृदयाची कार्यक्षमता माहीत पडते आणि जर ती स्ट्रेस टेस्ट त्या किटमध्ये मोफत मिळते तर डेफिनेटली त्याचा वापर नक्कीच केला पाहिजे. माधवप्राश किंवा हृदय स्वास्थ्य किट दोघांपैकी कुठलंही एक चॉईस केलं तर डेफिनेटली तुम्हाला एक कुपन स्ट्रेस टेस्टची फ्री मिळते आणि तुम्ही तुमच्या कुठल्याही जवळच्या क्लिनिक, माधवबागच्या क्लिनिकमध्ये जाऊन स्ट्रेस टेस्ट तुम्ही नक्कीच करू शकता. तर स्ट्रेस टेस्टच्या द्वारे आपण हृदयाची कार्यक्षमता जर आत्ताच बघून ठेवली तर डेफिनेटली उद्या होणारा हृदयविकारावर आपण मात करू शकतो किंवा त्याला आपण टाळू शकतो.
नक्कीच. आणि हे सगळं आपण तेव्हाच करू शकतो जेव्हा माधवबागच्या या उपचार पद्धतीकडे आपण बघू आणि डॉक्टर तुम्ही सांगाल त्याप्रमाणे पेशंटनी ते फॉलो केलं पाहिजे, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. सो खूप thank you Dr. Vidya, तुम्ही खूप छान पद्धतीने आम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली. आणि अभिजित, तुम्हालाही धन्यवाद आणि तुम्हाला खूप शुभेच्छा की यापुढे देखील तुम्ही ही जी जीवनशैली आत्मसात केली आहे ती अशीच सस्टेन करा, म्हणजे तुमचं आरोग्य असंच उत्तम राहील. त्यामुळे आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much. Thank you.